नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, उद्या आहे गुरुवार. तर मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार, त्या गुरुवारची पूजा कशी करावी व ते केल्याने आपल्या आयुष्यात काय फरक पडतो हे आज आपण या व्हिडिओमध्ये <coughs> बघणार आहोत. मराठी वर्षातील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिन्यासाठी खूप विशेष असतो. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मी व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे ही आपण महालक्ष्मी मातेजवळ प्रार्थना करतो. या व्रताच्या दिवशी वैभवलक्ष्मी घटस्थापन करून शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केली जाते. तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. याचे नियम आणि पूजा आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मनातील सर्व इच्छा पूर्ण करायच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणाला काहीही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता करावी. मासाच्या शेवटच्या गुरुवारी मात्र मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी सांगता करावी. व्रताचे उद्यापन करावयाच्या दिवशी 7 सुवासिन्या किंवा 7 कुमारिकांना घरी बोलावून त्यांच्यात महालक्ष्मीचं स्वरूप जाणून घेऊन त्यांना हळदी कुंकू द्यावे. मनोभावे नमस्कार करून नंतर पूजा करावी. आरती आणि कहाणी करून प्रसाद, फळ आणि महालक्ष्मी व्रतकथा पोथी आणि एक एक प्रत्येक व्रत त्यांना द्यावी. पुरुष हे व्रत करत असेल तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी कुंकू व्हावे आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करावा. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा. सायंकाळी गायीची पूजा करून गायीला नैवेद्य द्यावा. व्रत करणाऱ्या जातकाने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे खूप गरजेचे आहे. गुरुवारी व्रत करताना चित्त शांत, आनंदी वृत्ती असावी. सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच प्रसन्न राहावे. काही कारणास्तव गुरुवारी पूजा आरती करणे शक्य नसेल तर दुसऱ्या करून ही पूजा आपण करून घ्यावी. उपवास मात्र स्वतः करावा. व्रताच्या दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी पूजा आरती कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावे. नंतर कुटुंबीयासोबत मिष्टान्न भोजन करावे. व्रतामध्ये फळ, दूध वगैरे घ्यावे. निराहार राहू नये. पूजा आपण कशी मांडायची हे बघूया.
घरातील पूजेच्या जागा स्वच्छ करून रांगोळी स्वस्तिक काढून त्यावर पाट किंवा चौरंग मांडावा. सभोवती रांगोळी काढावी व मध्यभागी थोडे तांदूळ किंवा गहू वर्तुळाकार पसरून त्याच्यावर हळदी कुंकू वाहावे. एक तांब्याचा कलश स्वच्छ करून एका कलशाच्या बाहेर बाजूंना हळदी कुंकवाची बोटे ओढावीत. कलशातील पाणी भरून एक नाणं सुपारी त्यांना व थोड्या दुर्वा घालाव्यात. तोंडावर 5 तऱ्हेच्या झाडांची 5 डहाळ्या किंवा आंब्याच्या झाडाची पाने रचून त्यावर नारळ शेंडीवर ठेवून ठेवावा. तांब्याला चौरंग पाटावर पसरलेल्या तांदळाच्या किंवा गव्हाच्या वर्तुळावर मधोमध ठेवावं. श्री महालक्ष्मी देवीचं चित्र किंवा मूर्ती, स्फटिक श्रीयंत्र असल्यास चित्र न ठेवता त्याची स्थापना करावी. त्यासमोर विडा, खारीक, बदाम व इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवून जवळ गणेश रूपी सुपारी मांडावी. त्याजवळ एक नाणं ठेवावं. हे नाणं उद्यापनापर्यंत पूजनास द्यावायचं व उद्यापनानंतर तिजोरीत किंवा कपाटात आपण सांभाळून ठेवावं. पूजेची संपूर्ण मांडणी केल्यानंतर स्वतः आचमन करून श्री महालक्ष्मी मातेची पंचोपचार पूजा करावी. नैवेद्यासाठी केळे तसेच इतर फळे ठेवावीत. एका एका वाटीत दूध नक्की ठेवावं. श्री महालक्ष्मी व्रताची कथा भक्तिभावाने वाचावी व श्रवण करावी. नैवेद्य दाखवल्यानंतर श्री महालक्ष्मी देवीसमोर हात जोडून बसावे. श्री महालक्ष्मी नमनाष्टक म्हणावे. आपल्या मनातील इच्छा देवीला प्रार्थना करून सांगावी. मग आरती करावी. संध्याकाळी श्री महालक्ष्मी देवीची पंचोपचार पूजा करून गोड पदार्थाचा नैवेद्य अवश्य दाखवावा. गाईसाठी वेगळ्याने नैवेद्य काढून सर्व कुटुंबियासह आनंदासह भोजन करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान केल्यावर ते तांब्यातील डहाळे घरात निरनिराळ्या 5 ठिकाणी ठेवून तांब्यातील पाणी नदी, विहिरी, तलाव किंवा तुळशी वृंदावनात ओतावे. नंतर पूजा केलेल्या ठिकाणी हळद कुंकू वाहून श्री महालक्ष्मी देवीचे स्मरण करून नमस्कार करावा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.